जी टंचाई आणि रोजगार हमीच्या बाबतीत जी बैठक घेतली होती, या ठिकाणी जवळपास सर्व गावचे सरपंच, ग्रामसेवक होते. बऱ्याच प्रमाणात म्हणजे पंचायत समिती धाराशिवमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अनियमितता आहे. बरेच प्रस्ताव तिथं गहाळ होतात, प्रस्ताव पुढे पाठवले जात नाहीत, 2-2 महिने अधिग्रहणच्या आदेश निघत नाहीत. या तक्रारी सरपंचांकडनं, ग्रामसेवकाकडनं सुद्धा तक्रारी आल्या. आज या ठिकाणी पंचायत समिती प्रशासनाला त्या सूचना देऊन त्या सुधारणा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि पुढच्या काळात पाणी टंचाई असेल किंवा रोजगार हमी या महत्वाच्या विषयावर त्यांनी जबाबदारीने काम करावं अशा त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आणि इथून मागच्या काळात ज्या तक्रारी झाल्या त्या पुढे होणार नाहीत याची काळजी घेण्याची प्रशासनाला सूचना देण्यात आलेली आहे.
दुष्काळाची घोषणा झाली पण उपाययोजना काय नाही शेतकऱ्यांना तक्रारी आहेत.
दुष्काळ तसा 31 ऑक्टोबरला जाहीर झाला, परंतु सरकार मदतीसाठी निवडणूक लागण्याची वाट बघत होतं काय अशी शंका सगळ्याला येते. कारण 31 ऑक्टोबर नंतर जवळपास आज 15 मार्च आहे, अद्यापर्यंत एक रुपयाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेला नाही. मग ऐन निवडणूक लागल्यानंतर ही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करायचे आणि त्याचा निवडणुकीत मतं मागण्यासाठी फायदा करून घ्यायचा असा सत्ताधाऱ्यांचा विचार दिसतोय असं मला वाटतं.
दादा, ग्रामीण भागामध्ये पाण्याची समस्या खूप आहे, यावर काय?
काही काही ग्रामसेवकांची
पाण्याची समस्या आता गावनिहाय मी आढावा घेतला, बऱ्याच ठिकाणी जलजीवन मिशनच्या योजना अपूर्ण आहेत, त्यामुळे देखील पाण्याची टंचाई जाणवत आहे. कोट्यावधी रुपये खर्च केले तरी त्याचा उपयोग त्या गावाला होत नाही असं निदर्शनास आलं. ह्या योजना तात्काळ पूर्ण करून घेणे आणि बाकीच्या ज्या अधिग्रहण असतील किंवा पाण्याचे टँकर असतील हेही कामं तात्काळ मार्गी लावण्यासाठी प्रशासनाला सूचना देण्यात आलेली आहे.
ग्रामसेवकांची तयारी आपल्याला कशी वाटली? कारण कोणत्या झोन मध्ये, सेफ झोन मध्ये आहे, क्रिटिकल मध्ये आहे, आपण बरेचसे प्रश्न केले, त्याची उत्तरं सुद्धा बऱ्याच ग्रामसेवकांनी.
ना काही ग्रामसेवक नवीन होते, त्यांना त्यात माहिती नसल्यामुळं ते सांगू शकले नाहीत, परंतु त्यांनी स्वतः तयारी करणं गरजेचं आहे. पूर्ण तात्पुरत्या पूरक पाणीपुरवठा योजनेतून हा आराखडा सुद्धा करणं गरजेचं होतं, म्हणजे पंचायत समितीनंच हे करणं गरजेचं होतं. त्या गोष्टी नाही केलेल्या दिसून आलं, परंतु आज दिलेल्या सूचना प्रमाणे 1-2 दिवसात पूरक आराखडा करून आपल्या तात्पुरता पूरक पाणीपुरवठा योजनेतून ज्या ज्या गोष्टी करणं घेणं गरजेचं आहे हे घेतील असं मला वाटतं.